थोडासा हलव पण जरा आवाज चांगला दे बरे या ठिकाणी प्रेक्षकांना कोण नाही एकदा राजेश भावाचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा या ठिकाणी मित्रगाव पोहडी त्यांच्या मतातील अगदी सुंदर रीत या कार्यक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे आणि सुरुवातीला एकदा मित्रांनो गोवांच्या आवाजासाठी एकदा जोरदार टाळ्या कोण जाऊ सुंदर आवाज सुंदर आवाज वा पण आज स्टॅच्यू लाईटी बंद करा हो वाले वाले हा आणि म्हणून बघा पोवा कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं अतिशय सुंदर वादच नाही गोवा पण मेड्या ए तू काय गावाला तो का घड्यापला गोवा टायमिंग आणि म्हणून आल्याच्या मी गोवाला शेवटची दहा मिनिटात जाणार ना फक्त घड्याळ लावून ठेवा आता दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट पण देणार देणारा आता शब्द आहे आणि म्हणून कोणी त्यांच्या पद्धतीने कार्यक्रम केला पण गोवा हा काय आपला गाव नाही कोंबडा आरवतोय आणि गोवा बारी करतो ही मुंबई आहे गोवा इथे वेळेला गोवा महत्व आहे म्हणून प्रत्येक मुंबई रंग मंचावरती कार्यक्रम करत का असताना गोवा प्रत्येक क्षणक्षणला गोवा वेळेचं महत्व आहे पण ते तुम्ही आज पाहिलं नाही त्याचं कारण असंच अवस बोलवला यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो बरोबर आहे ना बरोबर आहे ना यांचा चंद्र कधी पण उगवत श एकदा पूर्ण मेला येतो आणि म्हणून बोवा परत बोवा मला शिवजन गेले म्हणतात आता आपली झोपी होणार आहे तुला मेला रेडायच काय बरोबर झोपी कोणाची होते तू मेल्या दोन पायाचा दोन हाताचा दोन ना आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे बरो झोपी काय राजा झोपी कोणाची होते रेडा मी आता काला रेडाचा आहे रान गेंडा कसा आहे बघा आणि म्हणून बघा बघा शेवा तुम्ही मग अशी म्हटलं ना की बघा म्हणून गेले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत राजेश धूर धूर कसा काढतो शब्द म्हणून म्हणतोय बघा बघा की जोड्यात जोडा म्हटलं जोड्यात जोडा म्हटलं तर तो पुरी जोडा आहे बरोबर गोड म्हटलं तर तो सुंदर असा पेणा आहे आणि आज माझ्या जोडीला हा पालीचा काला रेडा आहे पालीचा काला रेडा एड्या रे हा रे ना हा रेडा बघा म्हणून परंतु बघा परि भाऊ म्हणून दिले की म्हणतात बरेच काही त्या बोल असा चिल असा कधी बोहा अजून अभ्यास करा अभ्यास कारण राजेश टीका एवढा गोवा सोपा पेपर नाही तुम्हाला सुटायला तुम्हाला लय घासायला लागेल तेव्हा कुठे भेटतील थोडंफार मार्कत राजेश निगम एवढा सोपा मेपत नाही बोवा लिहून ठेवा आणि म्हणून बघा पहिला विषय कसा आण बघा बोवा जास्त बोवा नाही थोडक्यात माझ्या बोवा तुमची आहे ना नाहीतर एक म्हण आहे आपल्या मराठीत रातभर केला टिंबटिंब म्हणजे रातभर किती नाच केला तरी चांगला डोक्यात काहीच गेलं नाही ना राब रामायण बघितली दुसऱ्या दिवशी विचारतो सीता सीतामंत कोण घेतला हा आहे हे फेटा बिटावा फेट्याच्या खाली डोका नये तुझा पत्ता खाली गुरगुणी तेच झालं तर फेटा बांधून नेक वा कसं नवर देऊ तुला आज हलत कशी लावतो बघ म्हणून तुझी वनात पण तोच विषय मुंबईचं बघ ते म्हणत पहिला विषय विषय सगळा अहो किती सांगूया वाला तुष आले ना वाला बघा सगळ म्हणतंय माझ्या मायमुळे समोर आहे माझं कलगीधुरा मातृसंस्थेचा आदलं मंडळ या ठिकाणी बसलंय त्यांचा मान ठेवून बोबारी करतो म्हणून म्हणायचंय की कि किती सांगू या गुवाला अरे आग लागली तुझ्या गणावाला व माझ्या हात तुम नाही सुटता याचा असं बरोबर काय मारुती राय म्हणतोय रावणाचा भाऊ कुंभ करणं अरे युद्ध चालू आहे युद्धाची तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ कुंभ करण मित्र वर्षाचे बारा महिने वर्षाचे सहा महिने झोपायचं आणि सहा महिने सांगायचं मग मात्र आहे असं म्हणतोय आज किती तरी तू आकांत चांडव जरी केला असं तरी तुला सोडणार नाही काय ते रावण्याचे सहकारी म्हणतात अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी मी हा झोपून गेला ह्याला जाऊन उठून या कसा कसं विषय आणला बघा ए मग अशी म्हणतात ना एक एक वरती चढ तुला घोड कसा लावतो बघा म्हणून किती सांगूया या मग आग लागली तुषार नावाला माझ्या हातून नाही सुटकाच आहे एवढा बुवा रेट्यासारखा इचत नाही हिचाकता इच्छता खाली सुरक्षित म्हणून म्हणतोय अरे माझ्या हातून नाही सुटका येत म माझ्या हातून नाही सुटायचा

चोरून चोरून पाहत पाचशे रुपयाच्या पारितोषिक आहे मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ मुंबई साहेब देखील उपस्थित आहेत माडाचा मुजरा करतो आणि म्हणून बोवा म्हणून बोवा मी तुम्हाला गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल मेल्या महिला आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास केला कारण विषय आहे बघा गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात भुवा निस्त पण काय सुंदर भुवन तस्त विषय होता पण बुवा तुम्हाला मी निश्चित शिकवून एवढा निश्चितच मोठा आहे पण तुम्ही जो सवण्याचा विषय गायला तो बुवा मान्य आहे की तुम्ही तुमच्या गुरुवर ती सवण समर्पित केली पण बुवा तुम्ही त्या गव त्या सवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यांचा केला असता तर बुवा ते कुठेतरी चांगलं झालं असतं या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका घरात आलो शिकाल तर टिकाल आता कर्मानं मुखाल बघून म्हणतोय हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवळणी सर असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण रुचली नाही पसदी नाही पस तुला हगवण लागल तुला माझी गवळण पचायचीच नाही अरे मेला तुला येत नाही तो सांग ना म्हणतो गवलमीची कटिंग म्हणतो येत नाही का म्हटलं बो आवलंमीची कटिंग म्हणतो येत नाही म्हणतो मला रुचली नाही तुला पचायची पण नाही तुला उद्या संघासदा होईल तू सांग ना मेल्या तुला येत नाही ते बोल ना तू आणि आज बर मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी महिलांकडून भरपूर काही काही आणि ते माझी मी शाळाच आहे शाळेमध्ये शिकतोय पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या थुरेवाल्या शाहिरांनी माझ्या गुरुवर्णच्या देखील अजूनपर्यंत कुठं नाव ठेवलं तू मला पहिलाच आहे याला असा आहे ना तू पहिलाच रेडा गेंडा पहिलाच तू असा भेटलायस मला आणि म्हणून बघा कोणी गवण गायली कोण तुमच्या गवडीला कसा विषय असतो बघा आन्हा बघा तुमची देतो कोणी गवण गायली या राधी के खानाचा ज्याजना ही कळला गुणा ज्याज कळला गुणा ज्याना ही गुणा कळला याला चाल पण सांग अशी बो नाही ताई म्हणून बघा ती चाल अशी जिंदगी से जिए जि मिलेंगे हम आशीर्वाद तेरा साथ हो अनुवा कसा विचारले बघा अरे कान्हा हुशिर तू केला वेळ निभ न तो गिराय जीवनात नाही आला बसाय बवा जीवने राखी ना नाही कळला रे तुला

थोडासा आवाज द्या मला हा नाही मला वाटतं बाराचा ठोका झालाय झोपल्यावर की काय आणि म्हणून बघा पुढचा विषय असा कि बुवा म्हणून गेले गोवा शरीर मध्ये म्हणता की, की वाघाची शिकार म्हणता दांडग्याला करता येईल का माझा हा वाघ आहे हा कोण आहे वा किती जरी वाघ बोलला असेल तुम्ही शेवटी आपणच आहे ना बरोबर आहे ना वाट किती असतील तुझी शेवटी आखूड इतवर एवढी आणि बुवा तुझ्यासारख्या मी कापून कापलेल्या आहेत म्हणून सांगतोय परत बोड म्हणतात बुवा म्हणतात गोवाची सर म्हणतात येणार नाही बुवाचं नाव काय गाव काय पाली ए पाली आज मी तुझ्या वर आणि तू माझ्या खाली बरोबर हा दुसरा विषय हा नाही नाही मी एक वाली थांबवणार दहा मिनिटं फक्त मी त्यांना देणार कारण मुंबई रंगपंचावरती आपण कार्यक्रम करतोय मी माझा कार्यक्रम वेळ संपवल होता एक गाणे देतो मित्रांनो आणि एका एका मुख्यात माझी गाणी संपवतोय म्हणून बघा पुढचा विषय की करून लावलीस वाट करून लावलीस वाट पण झोरी घेवली रावणाची पत्नी माझ्या सांगते सांगतेस रावण सीतामाहीला अशा कोणामध्ये पळवून नेतो म्हणतो तरी ना माहिती ना ही कोण आहे मग म्हणतो तरी लावणाला काय म्हणते बघा कि करू नाव वाट बडझोली मी कुणाला बोलत अरे नागी माथणी कुणाला कळवली रागी माथणी कुणाला कळवली कुणाची बडवली नागी बातमी कुणाला

गोवा पुढं बोलून गेले की बघा मित्रांनो रात्र थोडी आणि सोनगार हे न आवाजलेले शक्ती तुझ्याला ज्या माणसाने योगदान दिलं आदरणीय स्वर्गीय आता घराटे बाहुडी त्यांचे हे चिरंजीव पण मला लढा बोवा किती बघा याने शेवटचा विषय गायला गोवाने उदय राजेश पवार म्हणतो एक चढत गोवा आज या तुम्ही तुरे आहात तुम्ही पुरुष तुम्ही बाप्या आहे बोआ मी बाईची बाजू म्हणतोय म्हणतो राजेश पवार एक चढत अरे मेला बाप्या तू उदयभान का बाई होत्या काय हो काय म्हणाले राजेश म्हणतो गोवा तू गोवा आज मी बाई असं बोल तू बाप्या म्हणजे तू एक कुशावरच घेतला चढून आणि कमी पडत असेल तरी माझ्यातला घेऊन जा बरेच दिवस आहेत ते भाईनावरच आहेत त्याला घेऊन जा बुवा अरे मेळास पाड्या करणारा तुला कळतो काय तू काय बोलतोस या तोंडाला सर करायला गेले गडबडीवरून एक एक मालावरती चढला उदय होता मग तो उदय मग बाप्या होता का भाई होती ना मी गेल्या म्हणून तुला सांगतोय बोवा तू आर्केस्ट्रा कर नाच नाही बोवा तुझा नाच होईल शाप आणि माझ्यासारखा जर याला भेटला ना बोवा मी शाप सगळ्यांनाच फिरून टाकेल तुझा आणि म्हणून परमाईश आले आहे बोवा तुम्ही मग असे म्हणत झोबी झोंबी आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बोवांपेक्षा वेगळा आहे झोमी नाही बुवा जिथं जिथं भेटात तिथं तिथं बुवा झोमी नाही बोवा तुमचे आणि म्हणून बघा फरम आली होती मागाशी एका मोकळ्यात घेतो माझी गवळ या वर्षीची युट्युबला चालते ती फरम आली होती म्हणून म्हणायचं अरे देवांचा तू दे से बिसरे तुंहिंजा साथी हसले बिसरे तुंहिंजा साथी हसले Chào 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 chào

वा आणि म्हणून मित्रांनो जी का वेळी म्हणजे सेवा झाली असेल हे तुमच्याच अजून पद्राधिकार पुन्हा एकदा आयुष्य कायदे मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व सदस्यांचे त्याचे आभार मानलो होतो आणि शक्य आहे दोन तासाचा तुमचा जे माझा खेळ आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल ते माझं मला परत करा अशी अपेक्षा वाढवतो आणि बुवा आता आपला मॅटर खूप झालेला आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता झोपी आपली बुवा झोपी आता जोरात होईल आणि म्हणून तुम्हाला देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षी माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो thank yeah. you